नक्कीच पार्ट 2 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, नक्कीच गटपात झाला आताच. भुंगा आणि मेहरबान, तर A1 जोडी आहे बघा. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि काना शेठ पाटील, दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान. मेहरबान आणि भुंगा गटपास, A1 जोडी मित्रांनो. पंकज ड्रायव्हर चांदपकर. तर आपला 786 शंभू बांधले. तर इथं कोण नाही, नाही तर आपण विचारलं असता पायरा वगैरे कोणी. नक्कीच आलोय बक्कासूरकडं. बघताय तुम्ही, बक्कासूर आताच मैदानात आलाय. तर नक्कीच फुल पब्लिक आहे इकडं आणि बक्कासूर आहे आपल्यासमोर. बघू शकता, एकटाच बांधलाय, अजूनपर्यंत तरी समजलं नाही कोण पायरा आहे बक्कासूरला. चर्चा तर अशी आहे मथुर आणि बक्कासूर. तर नक्कीच बघायला भेटेल आपल्याला कोण पळतोय आज. नक्कीच पब्लिक आहे आणि या ठिकाणी दशम हिंद केसरी बक्कासूर. पूर्ण बक्कासूरची पब्लिक, फॅन फॉलोईंग. नक्कीच आताच मैदानात आलंय. बक्कासूर बघायला आले आणि आपला मच्छिंद्र दादा या ठिकाणी. तर नक्कीच दादा, आपले की 200 के झाले ना?
100K झाले आणि आपल्याला प्ले बटन पण, सिल्वर बटन आला आणि त्याच्यासाठी मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करीन. जे मुंबई, महाराष्ट्र जितके पण माझे गाडा मालक, चालक आणि जे बैलगाडा शर्यत शौकीन असतील, त्यांनी सर्वांनी सपोर्ट दाखवला, त्याचा मनापासून आभार व्यक्त करेन. आणि दादाच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नक्की चांगलाचं काम करतोय. तर काय नाव आहे दादा तुझ्या चॅनल?
मनोज डायरे, मनोज डायरे.
मनीष डायरे, मनोज डायरे असं नाव आहे दादा चॅनलचा, नक्की सपोर्ट करा.
तर धन्यवाद दादा आणि कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
इकडे बा बक्कासूर आहे आपल्या पाल्याला. काय नाव आहे? शिव. कुठला आहे शिव? पनवेल केवालेचा शिव. आणि याचं नाव काय? चॉपर. कसं नाव आहे? कितव्या गटात आहे? 17व्या गटात. कुठला आहे चॉपर? देवीच्या पाड्याचा चॉपर. सोन्या 2211, नक्कीच पिस्टन 2211, ट्रिपल हिंद केसरी पिस्टन 2211 याच्या धावणीतील सोन्या. आणि नक्कीच पिस्टनच्याच पायावर पाय ठेवलं आहे सोन्या आपला म्हटलं तरी चालेल. तर पिस्टन कुठे आज?
आज घरी आहे पिस्टन, जरा पायाला लागल्यामुळे नाही आणला.
आणि सोन्याचं काय नियोजन आहे?
सोन्या आज लोणावळा, नितीन शेलार लोणावळ्यांचा हरण्या बरं आहे आज.
आणि मग कितव्या गटात आहे?
37 मध्ये.
37मध्ये. नक्कीच शुभेच्छा असतील. अशी वासरं चालवल्यात बा पालाला. नक्कीच आदत वासरू आहे आणि तो गावठी आहे. 50-50 लायटर. कुठला आहे बाबा? मुळगाव बदलापूरचा बा आपल्या इकडूनचा लायटर 50-50. त्याचं नाव काय? लाल्यानं लायटर. घरचा साज आहे का? घरचा साज. कितव्या गटात आहे? 11व्या गटात. नक्कीच बघू चला मित्रांनो कशी बोलते गाडी लायटर आणि लाल्या. इकडे बा सिकंदर आणि विमान गटपात झालेला आहे. सिकंदर आणि विमान.
गटपास झालेला आहे. विमान आणि 8181 सिकंदर. दादा सरकार यांचा तुफान गटपास झालाय. पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा तुफान. गुलाबी वादल गुलाबी कोणाला काय नाव आहे मित्रा?
पिस्तूल 1616.
पिस्तूल 1616. कुठला आहे पिस्तूल?
इथलंच आहे, एकविरा मावळ.
एकविरा मावळचा. तर कुठल्या गटात आहे?
23.
पायरा कोण आहे याला?
पायरा राणा आहे बुलढाण्याचा.
बुलढाणा एक्सप्रेस राणा. हे बघा पिवळ गुलाबी वादल. बघा, विमान आणि सिकंदर गटपास झालाय. विमान आणि इकडे सिकंदर आहे. सिकंदर पण गटपास झाला. विमान सिकंदरचा पायरा होता. तर ओम आणि मानेबाई बघा गटपास झालाय 12व्या गटात. ते चालू आहे ना पाठी टाकेत त्याच्यामुळे. काय नाव आहे मित्रा बैलाचं?
सुंदर.
सुंदर. कुठला आहे सुंदर? मुलशीचा सुंदर. सुंदरला पायरा
पायरा मावळचा मोनी.
मावळचा मोन्या. बघा कशी चाल आहे मित्रांनो बैलाची, डौलदार. शंभू 3535 ग्रुप हेदवली यांचा रायबा 3535. आणि दादा आहेत आपल्यासमोर. कोण आहे पायरा आज?
मेरा राजे.
राजा. कुठला राजा?
कोळेगाव.
कोलेगावचा राजा. कितव्या गटात आहे गाडी आपली?
39.
39 गटात. रायबा आणि शंभू आलाय का नाही आज?
नाही, शंभू नाही.
शंभू नाही काय?
एकटं झालं.
तर बघा नक्कीच शुभेच्छा असतील आज. रायबा 3535. तर काय म्हणशील मित्र, आज बिनजोडमधून आपल्या रायबाला इकडे आणलाय घाटावर?
बिनजोडमध्ये तर एकच नंबर आहे आणि आज घाटाला आहे, 40व्या घाटात आहे.
हां.
8व्या नंबर तासवर गाडी आहे आपली. बैलाची साथ झाली का गटपास नक्की होईल.
तर नक्कीच मग काय अपेक्षा आहे आज?
आज अपेक्षा बैल फायनलच्या फेऱ्यात राहावं हीच अपेक्षा आहे.
नक्कीच गुलाल मिळेल आई एकविरा चरणी प्रार्थना असेल. नक्कीच शुभेच्छा असतील मला. धन्यवाद. मित्रांनो गावठी साज पण आलाय आपल्या इकडून, कर्जत करून आलाय हो गावठी साज पालण्यासाठी. कसा आहे मामा? कुठला आहे आपला बैल?
पालीचा.
पालीचा काय? काय नाव आहेत?
त्या सोन्या नाव आहे.
सोन्या आणि तो?
तो बावऱ्या.
कितव्या गटात आहेत?
तो 42 गटात आहे.
42व्या गटात काय? हीच गाडी पालवणार आहेत का?
हा, हीच गाडी बघा.
सोन्याना बावऱ्या. बा मित्रांनो गावठी साज नक्कीच आपल्या कर्जतमधून आला इकडं पालण्यासाठी. तर नक्कीच शुभेच्छा असतील यांना. छोटू दादा आला बा आपला, नक्कीच गावठी पळून आलाय. तर आई एकविरा केसरी मैदानात नक्कीच आपले नंदी आहेत आपल्यासमोर आणि ते गटपास झालेत आणि नक्कीच त्याचे मालक पाडेराखे आपल्यासमोर आहेत. तर दादा काय सांगाल, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
याचं नाव आपला अर्जुन आहे आणि त्याचं नाव आपला महाकाल आहे. दोन्ही घरचीच गाडी आपली, घरच्याच गाडीने गटपास केला आज.
तर नक्कीच घरची गाडी आणि मैदानात गट पास होणे तर नक्कीच खूप मोठी गोष्ट आहे. तर मग काय सांगाल, कोणाच्या नावाने बोलतात आपली वासरा?
आपली गाडी दादाच्या नावाने पळते, ऋतुराज.
मडवी दातिवली त्यांचीच बैल आहेत, फक्त आम्ही सांभाळतो, सर्व पोरं आहेत, आम्ही त्यांचे मेवणे आहे आणि त्यांच्याच नावाने गाडी पळते आपली.
तर मग कसं वाटतं आज गटपास झालं मैदानात?
आज गटपास झाला, तेवढ्या लांबून आम्ही आलो मुंबईवरनं, तर आज चांगलं वाटतं, खूप छान वाटतं की तेवढ्या लांब आल्यासारखा गटपास तरी झाला आमची बैल.
तर नक्कीच आपला बिनजोडचा खेळ आहे. तर कधी आणले होते का याच्या आधी घाटाला?
ह्याच्या आधी गटाला आम्ही त्याला पलवला होता एकदा खासदार केसरीला मुंबईला. त्याच्यानंतर बिनजोडला आता रविवारी 3-2 बिनजोड केल्यात आम्ही ना, डायरेक्ट इकडे आलो लगेच मंगळवारी घेऊन बैला.
तर नक्कीच ड्रायव्हर वगैरे कोण होते?
आपला ड्रायव्हर ज्ञानी मामा असतो, फिक्स आहे ड्रायव्हर आपला.
तर नक्कीच ज्ञानी मामा म्हणजे एक अध्यक्ष आहेत बैलगाडा क्षेत्रातील, ड्रायव्हरचे अध्यक्ष आहेत, त्यांना पद मिळाले आता. तर काय सांगा ज्ञानी मामा, कसं वाटलं गाडी हाकलून गटाला?
चांगलं वाटलं. एकवीर आईच्या कृपेने गटपास बी झाला, इथं आल्यासारखं पोरांचं बी मन राखलं.
तर नक्कीच मग आता सेमीसाठी शुभेच्छा असतील तुम्हाला आणि नक्कीच एकविरा आईचा आपल्या पाठीशी आशीर्वाद असेल आणि शुभेच्छा देतो मी तुम्हाला.
काय नाही, बैल बी चांगली पळाली.
नक्कीच सेमी पण आपला गुलाल आजच आहे, आपलाच आहे. धन्यवाद.
चालेल, thank you.
आमचा कांगारू चाललेला आहे गटाडी पळाला 29वा गटात आहे कांगारू. संजय राजा आलाय खाली पलाडी आणि चंदू ड्रायव्हर डोंगर नावे. तर चंदू ड्रायव्हर काय म्हणाला, आज गाडी हाकलायची तुम्हाला?
बघू आता, योगदान आलेलं आहे 3 फेऱ्यासाठी, तर काय होतं ते.
तर पहिली गाडी दाखलता बाई संजय राजाची. आता दुसऱ्या कोणत्या कोणत्या गाड्या आहेत?
नाही, आता 4 गाड्या हाकलल्यात, दोन्ही गाड्या दुसऱ्यालाच उतरल्या.
4 गाड्या हाकलल्या फॉल. तर नक्कीच मस्त म्हणजे आज योग आहे. नक्कीच संजय राजा फुल प्रयत्न करू, 100% गाडी उतरवू एक नंबरला.
तर घरच्या गाडीचा बघू, माझा काही प्रयत्न आहेच 100%.
इकडे बघा मानिवलीचा बगीरा फुल ॲग्रेसिव्ह बगीरा आणि सिकंदर 777चा पायरा आहे आज. तर बघा नारायण शेठ डामसे यांचा पुष्पा झाला. पुष्पा ना सुंदरचा पायरा असा वाटतोय. हरण्या हे बघा बाईला चालली गाडी. हेच व्हिडिओ इथपर्यंत बघतो म्हणजे व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नक्कीच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघत राहा, असेच बरेच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर नक्कीच. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.
नक्कीच.